नवी सांगवी येथील आदित्य डेंटल हॉस्पिटलचे संचालक प्रसिद्ध दंत चिकित्सक आणि विश्वविक्रमधारक डॉक्टर आदित्य पतकराव यांनी स्थान मिळवून एक महत्वपूर्ण उपलब्ध साधली आहे दंत चिकित्सक म्हणून केलेली रुग्णसेवा तसेच सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल डॉक्टर आदित्य पतकराव यांना हा बहुमान मिळाला आहे गेल्या अकरा वर्षांपासून डॉक्टर पथकराव आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्याधुनिक दंत रुग्णालयाच्या माध्यमातून क्षेत्रात राहिले आहेत अंबेजोगाई बीड येथून आलेल्या डॉक्टर आदित्य यांची यात्रा प्रेरणादायक आहे प्रसार माध्यमांनी त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आपला प्रेरणादायी जीवन प्रवास मन मोकळेपणाने सांगितले नमस्कार मी डॉक्टर आदित्य पथकराव Uh, मी मागच्या ते दहा ते बारा वर्षापासून डेंटल प्रॅक्टिस करतो आणि आपलं जे हॉस्पिटल आहे ते आंतरराष्ट्रीय मानांकनयुक्त युक्त आहे युरोपियन मेडिकल असोसिएशनची मान्यता आहे आपल्या हॉस्पिटलला आणि आजपर्यंत आपण जवळपास वीस ते पंचवीस हजार रुग्णांना यशस्वीरित्या ट्रीटमेंट पूर्ण केलेलं आहे आणि रिसेंटली आपलं फौज मॅग्झिनच्या यादीमध्ये पण माझ्या नावाची दखल घेण्यात आलेली आहे <coughs> जीवन प्रवास आम्ही एकदम सामान्य कुटुंबातून आलेलो होतो माझे वडील बस चालक होते आणि आमचं तसं मूळ गाव मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्या येथील आंबेजोगा इथून आम्ही तसे मूळ गावचे आहोत आणि अतिसामान्य परिस्थितीमधून परिश्रम करणं हेच प्रत्येक जे सामान्य कुटुंब असतं त्यांच्या ह्याच्यातमध्ये असतं की आपण परिश्रम केलं तरच आपल्याला त्याचं फळ भेटेल आणि मेहनत करून आम्ही शिकून आज आपण या या स्तरावर आपण पोहोचलेला आहोत हे क्षेत्र बेसिकली घरामध्ये असं कोणी जास्त शिक जास्त शिक्षण कोणाला नव्हतं वडील काय सातवी पास होते आईचं एक पहिली शाळा पहिलीपर्यंत शिकली होती आणि आयुष्यामध्ये काय करायचं काय नाही तर आईवडिलांनी एक चांगलं मुलांना शिक्षण भेटावून एक चांगल्या शाळेमध्ये आम्हाला शिकवलं नंतर मी प्रत्येक क्षेत्रामध्ये जाता यावं म्हणून मी सायन्स घेतलं आता ज्यावेळेस आम्ही नाईन्टीनच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षकाला पण खूप महत्त्व होतं डी एडला जरी नंबर लागला तरी ले त्याला खूप महत्त्व असायचं तशा परिस्थितीमध्ये आपण सायन्स घेतलं सायन्समध्ये त्यावेळेस सीईटी टीमध्ये चांगले गुण मिळाले आणि माझं शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालय औरंगाबाद या ठिकाणी ॲडमिशन झालं माझं दोन हजार नऊ साली मी पास आऊट झालो त्यानंतर मी पुण्यामध्ये कारण आमचा बराचसा क्राऊड आमचे बरेचसे सिनियर किंवा जे काही आमचे सिनियर्स वगैरे होते ते पुण्यामध्ये स्थायी झाले होते त्याचं कारण की आमचं जे क्षेत्र आहे डेंटल प्रॅक्टिस आहे ते तालुक्याच्या ठिकाणी किंवा एकदमच असं जे आमच्या भागात जे आहे त्या ह्याच्यामध्ये जा जास्त स्कोप नव्हता त्याच्यामुळं आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी प्रेफरन्स केलं सिनियर आले किंवा आमचे वर्गमित्र आले म्हणून मीही पुण्यामध्ये आलो Uh, सन दोन हजार तेरा जून हो दोन हजार तेराला मी स्वतःचं एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आयुष्यामध्ये अचिवमेंट होत गेलं आणि मग आपण एक मोठं जवळपास अडीच तीन हजार स्क्वेअर फुटामध्ये आता चारशेचं डेंटल सेटअप केलेलं आहे आव्हानं म्हणजे स सुरुवातीपासून आव्हानच आहे जेव्हा आपण क्लिनिक टाकत होतो त्यावेळेस इथं कोण जास्त ओळखीचं किंवा आपल्या स्वतःच्या प्रॉपर्टी वगैरे नसल्यामुळं पण किंवा काय तारण ठेवायला नसल्यामुळे पण बँकांनी आपल्याला कर्ज कर्ज रिजेक्ट व्हायचे म्हणजे क्लिनिक टाकण्यासाठी पण कर्ज नाही मिळायचे त्यावेळेस मी अक्षरशः मित्रपरिवार वगैरे यांच्याकडनं उसने घेऊन एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि त्या छोट्याशा क्लिनिकपासनं आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल करू शकलो बरोबर आपलं जे हे हॉस्पिटल आहे हे आंतरराष्ट्रीय मानांकन असलेलं हॉस्पिटल आहे जवळपास चार आंतरराष्ट्रीय दर्जाच्या डेंटल चेअर आहेत भारतामधल्या पहिल्या डेंटल चेअर जे दाबी वर्षा म्हणजे कंपनी आहे ब्राझीलियन कंपनी आहे त्याचं पहिल्या चेअर इंडियामध्ये आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे आप सांगवीमध्ये आपल्याकडे थ्री uh, डी कॅडकॅम सिस्टीम आहे थ्री डी uh, स्कॅनिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये आपल्या जबड्यातले आपण कॅन्सर झालेल्या पण त्याचं निदान करू शकतो आपल्याकडे ॲडव्हान्स लेझर रूट uh, ट्रीटमेंट आहे जे पुण्यामध्ये फक्त आपल्याकडेच लेझरने आपण रूट कॅनल करतो इतक्या अत्याधुनिक सुविधामुळं पेशंटचंही जे डेंटल ट्रीटमेंट असतो किंवा त्रास असतो तो खूप कमी प्रमाणामध्ये होतो त्यामुळं पुणे आणि पुण्याच्या आसपासमधील म्हणजे जवळपास मुंबई गुजरात कर्नाटक या इतक्या लांबून पण पेशंट आहेत आणि आपण जे म्हणतो की बाहेरच्या देशातील पेशंट आहेत जे येणारे आहेत मधून येतात अमेरिकेमधून येतात दुबईचा पण बरेच बरेचसे पेशंट्स आहेत आपल्याकडे जनरली इन्शुरन्स कव्हर मिळत नाही त्यामुळे डेंटल ट्रीटमेंट खूप मी दूरसंचार मंत्रालयाच्या सल्लागार सदी प पदावर असल्यामुळं माझी नुकतीच आपले जे लोकसभा स्पीकर आहेत माननीय ओम बिर्लाजी यांच्याशी पण भेट झाली होती त्यांनाही मी पूर्ण आमचे डेंटिस्ट म्हणजे भारतातल्या सर्व डेंटिस्टकडनं एक निवेदन दिलेलं आहे की आपण लोकसभेच्या सत्रामध्ये फक्त डेंटल हाच एक क्षेत्र असं राहिलेलं आहे की त्याच्यावर आणखीन आपल्या भारतामध्ये इन्शुरन्स नाही आहे तर त्याच्याबद्दलही आम्ही प्रस्ताव हो दिलेला आहे आणि लवकरच आपलं जे डेंटल आत्ता जी काउन्सिल आहे परिषद आहे त्याचं आपण आता कमिशन होणार आहे असं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि जेव्हा डेंटल कमिशन होईल आयोग होईल तेव्हा डेंटलला जे इन्शुरन्स आहे किंवा हे आहे ते पण त्याला लागू होतील सध्याच्या परिस्थितीमध्ये आत्ता ज्या काही इन्शुरन्स कंपनी आहे जसं की टाटा मोटर्स आहे किंवा त्यांचे जे कंपनीचे जे लोक आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी येतात तर त्यांना आपण ते प्रोव्हाइड करतो आपल्याला पुरस्कार कुठले कुठले मला आत्तापर्यंत अठरा पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय आहेत आणि आंतरराष्ट्रीय पण आहेत आंतरराष्ट्रीयमध्ये मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार आहे सॉक्रेटिस पुरस्कार आहे त्याच्यानंतर डेंटल ऑस्कर पुरस्कार आहे डेंटल एक्सलन्स पुरस्कार आहेत महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे डेंटल एक्सलन्स आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार आहे अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे आपल्या ज्या केसेस होतात जसे की नॉर्मली आपल्या दातांमध्ये तीनच कॅनल असतात पण माझ्याकडे अशी केस सापडली की मला त्याच्यामध्ये बारा कॅनल सापडले होते म्हणजे खूप एक्सेप्शनल केस होती तर त्या केसचं प्रेझेंटेशन मी जेव्हा मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार भेटला होता त्यावेळेस दिलं होतं आणि त्यावेळेस त्यांचं वोटिंग पण लागायचं तर त्या कॅटेगरीमध्ये मला हायेस्ट वोटिंग झालं होतं तर त्या बेसिसवर मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्काराचं नामांकन झालं होतं ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार भेटल्यानंतर माझे काही पेशंट्स आहेत की जे एम पी एस सी यू पी सीचा पण अभ्यास करतात आणि अभ्यास करत असताना त्यांच्या एक पुस्तक होतं त्याच्यामध्ये माझ्या नावाचा रेफरन्स आला तर त्यांनी ते एवढे खुश झाले की त्यांनी मला तात्काळ संपर्क केला की डॉक्टर आम्ही तुमचं नाव वाचलं म्हणजे कसं काय वाचलं तुम्ही तर त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जो पुरस्कार आत्ता लंडन पार्लमेंटमध्ये भेटला तर त्या पुरस्काराबद्दलची सगळी माहिती कोणते डॉक्टर आहेत काय आहेत त्यांना कशाबद्दल पुरस्कार भेटला असे खूप असे व्यवस्थित माहिती आली तर मी तो जो पुस्तकाचा थर्टी सेवन एडिशन होतं यू पी एस सी आणि एम पी एस सी प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर त्याच्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख झाला तर हे खूप मोठं अचीवमेंट आहे आणि आता मला समाजामध्ये किंवा आमच्या डेंटल फॅकल्टीमध्ये ब्रिटिश पार्लमेंटरी अवॉर्डी डॉक्टर म्हणून अशी ओळख आहे तर त्या अवॉर्डमुळे खूप आयुष्यामध्ये फरक पडला दाताची निगा राखण्यासाठी तुम्ही काय सजेशन दाताची निगा राखण्यासाठी आपण युजली दोन वेळेस तर ब्रश करणं गरजेचंच आहे परत आठवड्यातनं कमीत कमी दोन वेळेस तरी आपण चांगल्या क्वालिटीचं माउथवॉश वापरणं गरजेचं आहे आणि तुमच्या जवळच्या डेंटिस्टला किंवा एखाद्या चांगल्या डेंटिस्टला तुम्ही वर्षातनं दोन वेळेस तरी रुटीन चेकअप असणं खूप गरजेचं आहे त्याच्यामुळे होणारे प्रॉब्लेम्स अवॉइड होतात वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये येस येस ह्याची सुरुवात तशी म्हणतात दोन हजार तेरा सालीच झाली होती ज्यावेळेस आपल्याला बँकांनी सर्व बँकांनी लोन नाकारले आता डेंटल क्लिनिक टाकायचं तर आपण कसं सुरू करणार आपल्या तिथे कोण जास्त ओळखीचे नाही आहेत तर त्यावेळेस असं लक्षात आलं की आपलं जे इन्कम टॅक्स रिटर्न लागतो तो आपली इन्कमच नसल्यामुळे आपण रिटर्न कसं भरणार तर तो लागतो तर त्या भर त्या ह्याच्यावर तुम्हाला बँक कर्ज देते तर तुमचा एक स्टेटस तिथं सुरू होतो असं लक्षात आलं मग त्यावेळेस आपण प्रॅक्टिस करत करत असताना सगळ्या गोष्टी प्रॉपर बँकिंग मेंटेन करून सगळ्या प्रॉपर दाखवत आल्यानंतर मा आठ ते नऊ वर्षानंतर आप मी जवळपास फोर मिलियनपर्यंत इन्कम टॅक्स पे केला होता तर त्यामुळं माझी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव दिलं की हाय डेंटिस्ट कॅटेगरीमध्ये फोर मिलियन आपण इंडियाचा पकाला फोर मिलियन तर बाहेरच्या देशामध्ये तो ऐंशी नव्वद पट होतो अमेरिकन यू एसमध्ये तर त्या पटीमध्ये खूप जास्त होता तर त्या ह्यांनी माझं वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव दिलं होतं काय नक्कीच आमचं बर दुबईमध्ये आपण एक ब्रँच ओपन करणार आहोत साधारण एक ते दीड वर्षामध्ये होईल त्याची जी दुबई हेल्थ अथॉरिटीची परीक्षा होती तेही मी मागच्या वेळेस दिलेली आहे एक्झाम्पल सध्या भारतामध्ये तर नाही एक आंतरराष्ट्रीय लेवलचीच आपण ब्रँच ओपन करायचं ठेवलेलं आहे आपण स्वप्न पाहतो तर आपण मोठेच पाहणं खूप पाहणं खूप गरजेचं आहे आणि हे स्वप्न पाहत असताना आपले सगळेच स्वप्न पूर्ण होतील असे सांगता येत नाही पण आपण ते प्रयत्न करणं त्या स्वप्नांच्या पाठ्यामाग लागणं खूप गरजेचं आहे आपल्या आपण जो काही व्यवसाय करतो त्याच्यामध्ये आपण प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक असणं गरजेचं आहे तुम्ही तुमच्या रुग्णांशी प्रामाणिक असणं गरजेचं आहे तुम्ही जे काही ट्रीटमेंट त्यांना प्रोव्हाइड करताय ती एकदम मनाबद्ध जे काय आपण करतो ते खूप मनाबद्दनं करणं गरजेचं आहे हे आपण केल्यानंतर आपल्याला नक्कीच यश कधी ना कधी मिळतंच अपयश येतातच सुरुवातीला पण यश पण आपल्याला आपली वाट पाहत असतं यशही मिळतं आपल्याला कधी कधी एखादी क्रिटिकल ऑपरेशन एक सुरुवातीच्या काळामध्ये एक आठवतं मला एक केस होती त्यांचा डायव्यासाईडचा खालचा दात दुखायचा आम्ही सगळं डायग्नोसिस केलं की हा दुखतो का पण एक्सरेमध्ये काही फाइंडिंग नव्हतं किंवा फ्रॅक्चरही नव्हता मग शेवटी ॲक्च्युली जे एका पोलीस जे होते त्यांच्या वाईफ होत्या त्या पेशंट तर त्यांना तो, तो दात विनाकारण दुखायचा कसल्या फाइंडिंग नव्हत्या काही नव्हत्या मग आम्ही असं ह्या कन्क्लुजन पोचलो की आपण एकदा त्याचं रूट कॅनल करून बघूया काढण्याच्या अगोदर इन केस जर तिथं पेन नाही राहिला किंवा त्रास नाही झाला तर तुम्ही तो काढून टाका मग ठरल्याप्रमाणे आम्ही ते रूट कॅनल स्टार्ट केलं जेव्हा आम्ही ते रूट कॅनल स्टार्ट करून क्लिनिंग केलं तर त्यांना खूप मोठी सूज आली चेहऱ्यावर अचानकात तर त्याला आमच्या भाषेमध्ये एअर इम्फाय जमा म्हणतात आम्ही म्हणजे एअर पास होऊन सू ते सूज येते ते कधी म्हणजे त्याचे कधी कधी डेथ पण होण्याचे चान्सेस असतात पण जगामध्ये आणखीन तशी एकही केस झालेले नाही की त्या एअर इम्फाय डेथ होते पण आम्ही इमिजिएट ती केस लगेच रिकवर करून त्यांचं प्रेशर रिड्यूस करून कमीत कमी पंधरा ते सोळा दिवस लागले ती केस म्हणजे पूर्ण सूज जायला त्याच्यानंतर आम्ही तो दात काढायचा निर्णय घेतला मी मागच्या दहा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये माझं खूप चांगलं काम आहे आपले दोन फाउंडेशन आहेत आदित्य पतगराव्युथ फाउंडेशन आणि मानव परिवर्तन विकास सेवाभावी हो संस्था <coughs> या फाउंडेशनच्या अंतर्गत आपण आत्तापर्यंत कमी कमी दीड ते दोन हजार मुलांना शिकवलेलं आहे शालेय शिक्षण दिलेलं आहे जसं आता मागच्या तीन चार वर्षापूर्वी जो पूर मोठा पूर आला होता कोकण वगैरे त्या साईडला कोल्हापूर वगैरे साईडला तर त्या ठिकाणी आपण जे ट्रक ड्रायव्हर वगैरे अडकले होते त्यांना आपण जवळपास एक आठवड्याचं ब त्यांची पूर्ण जिम्मेदारी घेतली होती पुरामध्ये जे लोक अडकले होते त्यांनाही आपण आपल्या फाउंडेशनतर्फे मदत केली होती तर हे सर्व कार्य करत असताना कुठंतरी मोठ्या लेवलला हो ले त्याची दखल घेतली जात असते आणि माझं डेंटल क्षेत्रात हे माझं खूप चांगलं काम असल्यामुळं ह्या सर्व गोष्टींचं एक पॉप्युलरिटी असल्यामुळं फौज मॅग्झिननी त्याची दखल घेतली माझा एक छोटासा त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आणि सव्वीस तारखेच्या मॅगझिनमध्ये त्याचा म माझा उल्लेख आलेला आहे यादीमध्ये माझं नाव समाविष्ट झालेलं आहे